खरं आहे की निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात जसं वातावरण होतं, त्याच्यानंतर जरा काही वेगवेगळ्या पैचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अमितभाई शाह, अजितदादा पवार या सर्वांच्या प्रचंड मेहनतीतून आम्हाला चांगल्या प्रमाणावरती यश त्या ठिकाणी निश्चितपणाने मिळणार आहे.
राज्यात महायुतीला किती जागा मिळतील अंदाजे?
बघूया, आता काही क्षणाचा अवधी राहिला आहे.
पक्ष बारामतीकडे लागले, नणंद भाऊजाई यांच्यातली लढत आहे. काय विश्वास वाटतो आपल्याला?
निश्चितपणाने त्या ठिकाणी पवार विजयी होणार, कारण ती पवार विरुद्ध सुळे अशी लढाई आहे. पवार विरुद्ध सुळेंच्या लढाईमध्ये पवार निश्चित विजयी होतील. भावना एकच आहे की विजयाची 100% खात्री घेऊनच महायुतीच्या माझ्या सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्या नेत्यांनी केलेली मेहनत, रायगड रत्नागिरी मतदारसंघातील जनतेने दाखवत असलेला विश्वास, यामुळे पूर्णपणाचा आत्मविश्वास आहे की दुसऱ्यांदा 32 रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून NDAच्या मार्फत सेवा करण्याची संधी मिळेल.
सर.